नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे नामजप जेवढे सामर्थ्यशाली आहे तेवढेच श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्रही प्रभावशाली आहे. श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून मुक्त करतो, संरक्षण देतो आणि आधार देतो. श्री स्वामी समर्थांचे तारक मंत्राचे पठण कसे करावे, कोणते नियम पाळावेत, या मंत्राचे पठण कोणी करावे, तारक मंत्राचे संकल्पयुक्त अनुष्ठान कसे करावे, तारक मंत्राचे तीर्थ कसे तयार करावे याची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत. प्रथम आपण तारक मंत्र म्हणजे नेमकी काय आहे, तारक मंत्र एवढा प्रभावी का आहे, या मंत्राच्या पहिल्या ओळीतच आपल्या मनातील भीती नाहीशी होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते. दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपली सर्व चांगली कामे पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यात कशाचीही कमतरता राहत नाही. आपली सर्व बाबतीत प्रगती घडून येते, कारण जिथे स्वामीचरण तेथे कशाची कमतरता राहत नाही. तारक मंत्राच्या पठणाने मृत्यूचे भय राहत नाही, तसेच अपमृत्यूपासूनही संरक्षण होते. तारक मंत्राच्या नित्यपठणाने श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होतो. प्रभावी अशा तारक मंत्राचे रोज पठण केल्यास आपल्या आयुष्यात संकटे येत नाहीत आणि संकटे आलीच तर त्याचा सामना करण्याची शक्ती या मंत्रातून मिळते. तुम्ही तारक मंत्राचे पठण दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री तुम्ही कधीही तारक मंत्राचे पठण करू शकता. यासाठी तुमचे मन स्वच्छ असणे आवश्यक आहे, पवित्र असणे आवश्यक आहे, तरच त्या मंत्राचा तुम्हाला लाभ होऊ शकतो. तारक मंत्र म्हणण्यासाठी कोणते विशेष नियम नाहीत, पण तारक मंत्राचे पठण करताना मन एकाग्र करून पूर्ण श्रद्धेने तारक मंत्र म्हणावा. श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्रामध्ये अफाट असे सामर्थ्य आहे. तारक मंत्राच्या नियमित पठणाने शारीरिक मानसिक शांती देखील मिळते. असे म्हटले जाते की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मध्ये असलेली दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये सामावलेली आहे. जे भक्तीने श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र पठण करतात ते सर्व व्याधीतून मुक्त होतात. तारक मंत्र म्हणत असताना तारक मंत्राच्या ओळीचा अर्थ समजून घ्यावा, तरच त्या मंत्राशी आपण समरस होऊ शकतो. मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तर तारक मंत्र म्हणू नये. मांसाहार करून कधीही तारक मंत्र म्हणू नये. तारक मंत्राच्या नित्यपठणाने श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनेक आशीर्वाद आपल्याला मिळतात. महाराजांची कायम कृपादृष्टी आपल्यावर व आपल्या कुटुंबावर राहते. आपण अडचणीत असताना तारक मंत्र म्हणावा का, तर असे नाही, तर आपण नित्यनेमाने रोजच तारक मंत्र म्हणावा. त्यामुळे काय होते तर आपल्या आयुष्यात पुढे कोणती अडचण येणार असेल तर त्यातून आपली सही सलामत सुटका होते. ज्यांना खूपच अडचण आहे, नैराश्य आले आहे, सतत खूपच संकटाचा सामना करावा लागतो, कधी कधी असं वाटतं की संपवून टाकावं आयुष्य. मानसिक ताणतणाव, आर्थिक अडचण अशा कितीतरी समस्यांमध्ये तारक मंत्र प्रभावशाली आहे. म्हणून प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणावा. तुमच्या घरी कोणी व्यसनाधीन असेल, घरात सतत वादविवाद भांडणे होत असतील, मुले ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील, त्यांच्यासाठी तारक मंत्राचे तीर्थ खूपच चांगले परिणाम करते. यासाठी आपल्याला तारक मंत्र तीर्थ बनवण्यासाठी आपल्या देवघरातील श्री स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो असेल तर आपल्या देवघरासमोर बसून अगरबत्ती लावावी. बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यावे. आपल्यासमोर एक पाट ठेवावा. एका तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी भरून घ्यावे. आपण जेवढ्या वेळेस तारक मंत्र म्हणणार आहात, म्हणजे 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, तेवढी 1 रुपयाची नाणी किंवा फुले घ्यावीत. म्हणजेच तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणणार असाल तर 1 रुपयाची 11 नाणी किंवा 11 फुले घ्यावीत. ही नाणी किंवा जी तुम्ही फुले घेतला आहात ती एका प्लेटमध्ये ठेवावीत. पाटावर पाणी भरलेला तांब्याचा ग्लास ठेवावा. तर इथे आपण तांब्याचाच ग्लास का घ्यावा? तांब्याच्या धातूमध्ये ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते. आपण तारक मंत्र म्हणणार आहोत त्याची ऊर्जा त्या पाण्यामध्ये शोषून घेतली जाते, म्हणूनच आपण तांब्याचा ग्लास घ्यावा. तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे. तारक मंत्रामधील शब्द आणि शब्द दैवी शक्तीने भरलेला आहे. ती दैवी शक्ती आपल्यामध्ये चांगले परिणाम करण्यासाठी आपण तांब्याचा ग्लासच घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर तांब्याचा ग्लास नसेल तर तुमच्या घरी असलेला पितळेचा, स्टीलचा, काचेचा कोणताही ग्लास तुम्ही घेऊ शकता. त्यानेही आपल्याला तारक मंत्राचे तीर्थ तयार करू शकता. त्या ग्लासवर आपला उजवा हात ठेवावा व मनोमन श्री स्वामी समर्थांना स्मरून तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी. एक वेळ तारक मंत्र म्हणून झाल्यावर आपल्या डाव्या हाताने एक नाणे बाजूच्या दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवावे. या पद्धतीने 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता. फुले किंवा कॉईन घेतल्यामुळे आपले काउंटिंग चुकत नाही. एक वेळ तारक मंत्र जास्त म्हटला तरी चालेल, पण कमी म्हणू नये. आपण जितका वेळ श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणणार आहात तेवढे तारक मंत्र म्हणून झाल्याशिवाय आपला उजवा हात त्या ग्लासवरून काढू नये. तारक मंत्र म्हणत असताना गडबड करू नये. तारक मंत्रातील प्रत्येक ओळीचा व शब्दाचा अर्थ समजून घेऊन व्यवस्थित तारक मंत्र म्हणावा. हे तारक मंत्राचे तीर्थ ज्या व्यक्तीसाठी बनवले आहे त्यांना ते पिण्यास द्यावे. त्या व्यक्तीने पिण्यास नकार दिला तर ते त्यांच्या पिण्याच्या पाण्यात मिक्स करावे. घरातील सर्वांसाठी हे तीर्थ केले तरी चालेल. सर्वांनी हे तीर्थ म्हणून पिण्यास घ्यावे व उरलेले पाणी आपल्या पिण्याच्या पाण्यात मिक्स करावे. हे टाकून देऊ नये. घरातील एखाद्या स्त्रीला मासिक धर्म आला असेल तर त्यांनी व ज्यांनी मांसाहार केला आहे त्यांनी हे तीर्थ घेऊ नये. तारक मंत्राच्या नित्यपठणाने खूपच चांगला परिणाम आपल्यावर व आपल्या कुटुंबावर होतो. अनेकांना ह्याचा खूपच चांगला अनुभव आला आहे. तुम्हीही तारक मंत्राचे नित्यपठण करा. आपल्याला व आपल्या कुटुंबाला अडचणींपासून दूर ठेवा. श्री स्वामी समर्थांचा कृपाआशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहावा हीच श्री स्वामींचरणी प्रार्थना. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.